श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. गणपती आता दोन तीन दिवसावर आलेले आहेत आणि त्यानंतर म्हणजे रविवारी सात सप्टेंबर रोजी ग्रहण आहे. आणि चंद्रग्रहण म्हटले की आपल्या सगळ्यांनाच, बऱ्याच जण अशी आहेत बघा की जी ग्रहण ग्रहण म्हटलं की घाबरून जातात, की ग्रहण म्हटल्यावर हे करायला नको, ते करायला नको. गरोदर महिला आहेत, पटापट फोन येतात, ताई मी गरोदर आहे, मी काय करू, ताई असं केलं तर काय होईल, ताई तसं केलं तर काय होईल, किंवा ग्रहणामध्ये काय शुभ करावं, काय करू नये, अशा अनेक प्रश्नांनी तुम्हाला ग्रासलेलं असतं. आणि हे साहजिक आहे, कारण चंद्रग्रहण, सूर्यग्रहण या गोष्टी अशा कधीतरी येतात, पण त्याच्याबद्दलचे नियम आपल्याला जाणून घ्यायचे असतात. तर त्या आपल्याला ते नियम जाणून घेण्यासाठी काय करावं लागेल, तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण बघावा लागेल, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे मिळतील. लक्षात घ्या, ग्रहण म्हणजे घाबरण्याचे कारण नाही. ही एक भौगोलिक किंवा म्हणतो ना आपण एक शास्त्रीय गोष्ट आहे, जी नैसर्गिक गोष्ट आहे, जी होतेच. म्हणजे ग्रहणात जन्मलेली मुले मग ती काय आई वडिलांनी टाकून द्यायची का? तर मुळीच नाही. ग्रहण वाईटच नाहीये, तो एक चंद्र सूर्याचा एक वेगळा भाग आहे, तो सगळ्यांना माहिती आहे. तर आपला त्याच्यावरचा अभ्यास पण झालेला आहे की काय नेमकी प्रक्रिया होते, त्यामुळं काय घडतं. तर हे सगळे बदल होतात. अर्थातच थोडे दुष्परिणाम किंवा थोडे दूषित वायू त्या दिवशी आपल्या इथे असतात पृथ्वी तलावावर, नाही असं नाही, पण खूपच घाबरून जायचं किंवा आता ग्रहण आहे मग त्या गरोदर स्त्रीला धाकात ठेवायचं असं बिलकुलही नाही. कारण आपण जेव्हा गायनोकोलॉजीकडे जातो तेव्हा तिथं बोर्ड असतोच असतो की ग्रहण पाळणे हे पूर्णपणे चुकीचं आहे. ग्रहण पाळल्यामुळे उलट त्या गरोदर मातेला त्रास होईल. पण आपण जे बघत आलोय, आपल्यावर जे संस्कार झालेत, आपले जे आजी आजोबा अगदी शिकलेले जरी असतील आपले आई वडील, तरीही आपल्याला ग्रहण पाळायला त्यांनी लावलेलं आहे आणि तेच आपल्यावर संस्कार झालेले आहेत. मग ते खरं असो किंवा खोटं असो. आता डॉक्टर लोक किंवा सायन्स ह्याला नाही मानत की तुम्ही काही बसून राहिलं पाहिजे, असं काहीच मानत नाहीत. आणि माझ्या मते आत्ताच्या आयुष्यामध्ये तेही खरं आहे. पण ज्यांना पाळण्याची इच्छा आहे, जे लोक पाळतात किंवा खास करून गरोदर महिला, वृद्ध, आजारी यांनी तरी थोडेसे ग्रहणाचे काही काही, मी तुम्हाला खंडीभर नियम बिलकुल सांगणार नाही, पण जर काही तुम्हाला ह्यातलं जमलं तर तुमचेच त्रास कमी होतील.
एखादं बाळ बघा, जेव्हा त्याचा ओठ असा चिमटलेला असतो, नाक असं चिमटलेलं असतं किंवा डोळा चिमटलेला असतो, अशा वेळेस त्यांना म्हणजे बाळ झाल्यावर आपल्या मोठी घरातली जी असतात ती म्हणतात की याच्यावर ग्रहणाचा परिणाम झालेला आहे. मग जर एक आपण सांगा मला तुम्ही की जर तुम्हाला आलंच आहे, ग्रहण आलं आहे आणि तुम्ही गरोदर आहात, आता गरोदर म्हणजे कधी तीन महिन्याच्या पुढे, म्हणजे तीन महिन्यानंतर पूर्ण आपल्या बाळाचे अवयव चालू होतात, अंकुर फुटायला चालू होते, त्यानंतर पाळायचे आहे. तिसऱ्या चौथ्या महिन्याच्या आतल्या बायकांनी ग्रहणाचे वेध पाळण्याची बिलकुलही गरज नाहीये. तर चला आता तुम्हाला वेळ सांगते आणि मग थोडक्यात माहिती सांगते. ग्रहण हे रविवारी म्हणजेच सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी चालू होत आहे. ग्रहणाची मध्यस्थिती ज्याला म्हणतात ती रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी आहे आणि ग्रहण मोक्ष ज्याला म्हणतात ते सोमवारी म्हणजेच आठ सप्टेंबरला रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी आहे. आता ह्यातलं फार काही डोक्यात घेऊ नका, या वेळा ह्याच्यावर काय असं काहीच नाही. तुम्हाला एक सांगते सोप्या पद्धतीनं की तुम्हाला रविवारी सकाळी साधारण साडेबाराच्या आत जेवायचे आहे. किती? साडेबाराच्या आतमध्ये. आणि तुम्हाला रात्रीचं जे जेवण आहे ते साधारण दहाच्या आधी, नऊ साडेनऊ दहा पर्यंत तुम्हाला रात्रीचं जेवण करायचं आहे. गरोदर, आजारी, कुठल्याही सगळ्यांनाच पाळायचं असेल तर हे ए टू झेड सगळ्यांसाठी आहे. जी वेळ सांगितली पुन्हा एकदा सांगते की सोमवारी आठ सप्टेंबर, आता हे सगळं सांगितलं मी तुम्हाला, सकाळी रविवारी सकाळी बारा वाजून तीस मिनिटांनी जेवण करायचं आहे आणि रात्री तुम्हाला दहाच्या आधी जेवण करायचे आहे. आता सोमवारी सकाळी सुद्धा तुम्हाला बारा तीसच्या आत जेवण करायचं आहे. सोमवार रविवार या दोन दिवस तुम्हाला या दोन तीन वेळा पाळायच्या आहेत. आता ऑफिसमध्ये जाणाऱ्या लोकांनी पाळायचं का? बिलकुलही नाही, कारण आपण ऑफिस बघणार, काम बघणार का या ग्रहणाच्या वेळा बघणार? पण अशा वेळेस तुम्ही तुमच्या डब्यामध्ये जर तुमचा थोडासा विश्वास असेल तर एक एक तुळशी पत्र अवश्य ठेवा. घरातल्या स्वयंपाकामध्ये, मसाल्यांमध्ये, गहू गहू ज्वारी जे आपण कणगीमध्ये भरतो, एक्स्ट्रा धान्य भरतो, दूध असेल, दही असेल, तर तुळस सगळं काही दूर करते असं म्हणतात. काय हरकत आहे मला सांगा, ह्यानं काही वाईट होणार आहे का? नाही. त्यामुळे आपल्याला अंधश्रद्धा तर पसरवायच्या नाही आहेत, पण थोडा अवेअरनेस आपल्यातही हवा असं मला वाटतं. कारण आपले आई वडील किंवा आजी आजोबा निश्चितच त्यांना काहीतरी कळत होतं. आता खास करून गरोदर महिलांनी सांगितलेल्या वेळेत जेवण करा, बाकीच्या वेळेत भूक लागली तर तुम्ही दूध वगैरे घेऊ शकता, कारण आपल्याला सगळ्यात जास्त बाळ महत्त्वाचे आहे. गरोदर बायकांना जर नियम पाळायची इच्छा असेल तर तुम्ही या दिवशी पायाची तिडी घालू नका, झोपू नका जास्त, कात्रीने काही कापू नका, हे जे काही छोटे छोटे नियम आहेत, सुईने काही शिवू नका, हे पाळायचे आहेत.
बाथरूमला जावंच लागतं. तर त्या गोष्टी खरंच इतक्या नॅचरल आहेत की मी नाही सांगू शकणार तुम्हाला की बाथरूमला वगैरे जाऊ नका. जाऊ शकता तुम्ही, फक्त तुम्ही चंद्राकडे बघू नका. रात्रीचं आहे, चंद्राकडे तुम्हाला बघायचं नाहीये, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मोक्ष कधी आहे तर रात्री नऊ वाजून नाही सॉरी रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी आहे. आणि सुरुवात कधी होतीये? रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी. पुन्हा एकदा सांगते, रविवारी सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ग्रहण चालू होतंय. मग नऊच्या आधी म्हणजे नऊ ते दहा या वेळेमध्ये तुम्हाला रविवारी जेवण करायचे आहे. लक्षात आलं? रविवारी नऊ ते दहा जेवण करायचे आहे. रात्री अकरा बेचाळीसला मध्यकाल आहे. त्या कालावधीमध्ये रात्री रविवारी अकरा बेचाळीस तोपर्यंत गरोदर महिलांनी शक्यतो जप वाचणे, रामायण वाचणे, गुरुचरित्र गुरुचरित्रातला चौदावा अध्याय वाचणे, स्वामी सत स्वामी स्तवन वाचणे, स्वामींचा जप करणे हे तुम्ही करू शकता. आणि सोमवारी आठ सप्टेंबरला एक वाजून सत्तावीस मिनिटांनी मोक्ष. मोक्ष काळात काय करायचं आहे तर तुम्ही दानासाठी वस्तू काढून ठेवा, ब्लँकेट्स, कपडे, जेवणाचे पदार्थ म्हणजे पीठ वगैरे, कोरडे पदार्थ हे तुम्ही दुसऱ्या दिवशी दान करू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे, गंगाजलाने तुळशीचं पान घालून गंगाजलाने देवांना आंघोळ घालायची. आपणही सगळ्यांनी डोक्यावरून गंगाजल घालून किंवा मीठ घालून आंघोळ करायची. एवढेच ग्रहणाचे नियम आहेत, यापेक्षा जास्त काहीही विचार करू नका. आणि अजून एक सांगते जाता जाता, ज्यांना काहीच जमत नाहीये त्यांनी काहीच पाळू नका. रामनाम घ्या, स्वामी समर्थांचं नाम घ्या, रामनाम जपा आणि सगळं नीट होईल, कुणाचं काहीही वाईट होणार नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. कुणाला जर काही पटत नसेल यातल्या गोष्टी, इकडून ऐका इकडून सोडून द्या. ज्यांना पटत असतील त्यांनी आत्मसात करा. चला, श्री स्वामी समर्थ.